काल अनेक ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अनेक ठिकाणी पार्सलिटीज केल्या आणि अनेक लोकांचे फॉर्म हे त्याच्यामुळे बाद झाले. खरं तर निवडणूक यंत्रणेचा जो नियम आहे, निवडणुकीचे जे नियम आहेत त्याच्यानुसार फॉर्म भरल्याच्या नंतर दुसऱ्याची स्क्रुटनी असते. स्क्रुटनी व्हायच्या अर्धा तास आधी ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरले ते फॉर्म हे बाहेर डिस्प्लेला लावावे लागतात. त्यात लोक ते फॉर्म पाहतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतात. सगळ्यात पहिली चूक तिथेच झाली की जे फॉर्म बाहेर नियमाने लावले पाहिजे होते ते बाहेर लावले 3:30 वाजता. 3:30 वाजता जे फॉर्म लावले त्या फॉर्ममध्ये, अनेक फॉर्ममध्ये, शिवसेनेच्या नगरसेवकांच्या फॉर्ममध्ये निरंकच्या जागी कुठल्याही प्रकारचा काहीच भरलं नव्हतं. आणि नियम असा सांगतो, जर एखादी जागा तुम्ही मोकळी ठेवली तर तो फॉर्म बाद होतो. आणि तिथे तसं अनेक उमेदवारांचं झालं पण होतं. मग तिथे असलेल्या सर्व लोकांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, आरडाओरड केली. आरडाओरड केल्याच्या नंतर ती निवडणूक अधिकारी अतिशय वाईटरित्या सगळ्यांशी बोलत होती. मग आम्ही आलो, आम्ही बोलल्याच्या नंतर तिने आम्हाला सांगितलं की आमच्याकडनं चुकून हा फॉर्म बाहेर लावायचा राहिला, आम्हाला हा ॲफिडेव्हिट 11च्या आधी आलं होतं. मी म्हटलं, जर 11च्या आधी तुमच्याकडे ॲफिडेव्हिट आलं होतं तर 3:30 वाजता जे तुम्ही बाहेर ॲफिडेव्हिट लावलं ते चुकीचं का लावलं? तर त्याचं त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. आणि अशा अनेक गोष्टी घडल्या. आता आमचा एक मुलगा आहे, त्याचा फॉर्म हा 11 वाजता फॉर्म सबमिट झाला. फक्त एक दाखला असतो, तो दाखला जमा करायचा होता, तो 11 वाजेपर्यंत जमा करायचा होता. आमची मुलगी 11ला 10 मिनिटं असताना तिथे पोहोचली, परंतु तिथे सगळे नाश्ता करत होते म्हणून ती बसून राहिली. पण ती त्या निवडणूक कार्यालयाच्या प्रिमायसेसमध्ये उपलब्ध होती. मग तिच्या बाबतीमध्ये असा अन्यायकारक निर्णय का घेतला तुम्ही? सो हे सगळं प्लॅनिंग होतं, ठरवून गेलं गेलं होतं. सत्ताधारी एकही फॉर्म कुठेही बाद झाला नाही, पण विरोधकांचे फॉर्म बाद झाले, अपक्षांचे फॉर्म बाद झाले. हे सगळं पाहता ही संपूर्ण निवडणूक यंत्रणा ही अतिशय वाईटरित्या चालवली जाते. या संपूर्ण निवडणूक यंत्रणेमध्ये, आता ही निवडणूक यंत्रणा म्हणजे कोण? हे जे Thane महानगरपालिका असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिक असलेले अधिकारी, हेच कुठेतरी निवडणूक अधिकारी म्हणून जातात. यांचा सगळ्यांची सत्ताधारी नेत्यांची साटलोट असतं आणि ते सत्ताधारी नेते आणि राजकीय नेते मिळून ही पूर्ण निवडणूक यंत्रणा मलिन करतात. त्या मॅडमनी पण काल तेच केलं आणि त्याच्यामुळे अनेक अनेक लोकांचे फॉर्म काल बाद झाले आणि बाद झाल्यामुळे या सर्व मुलांचं करिअर खराब झालं. ही मुलं 10-10 वर्ष काम करतात, कोविडच्या काळामध्ये जीवाचं रान करून काम केलं आणि ज्या वेळेला त्यांनी केलेल्या कामांची लोकांकडे जाऊन पोचपावती घ्यायची वेळ येते त्याला अशी खोटी कामं करून ही लोक त्यांचे फॉर्म बाद करतात. या अशा अधिकाऱ्यांना मला असं वाटतंय की सरकारने घरी बसवलं पाहिजे, नाहीतर याच्या पुढच्या निवडणूक आम्ही लढायचंच कशाला ना. म्हणजे पैशाचा एक तर वापर करायचा, बळाचा वापर करायचा आणि निवडणुका जिंकायच्या, चांगल्या पोरांचे करिअर खराब करायचे. मला असं वाटतं की हे थांबलं पाहिजे, नाहीतर मग कशाला लोकशाही आहे म्हणून सांगता, राजेशाही जाहीर करून टाका. आम्ही राजेशाहीमध्ये जगायला तयार आहोत.